शांते, मामीजी, मामाजी, अं, इथं झुणका भाकर भेटते, डाळ भात झुणका भाकर भेटते. या बरं जरा जरा एक एक भाकर ना झुणका खाऊन घेऊ आणि मग निघू लागन तर. हो घ्या घ्या जवाई बापू, घ्या एक एक ताट घ्या बरं, खाऊन घेऊ, भूक बी लागली आता.
हो आता संग आणलेलं तर खराबही झालं, थोडं थोडं खाल्लं आपण आणि बाकीचं तर खराब झालं. घ्या आता ताजं ताजं इथंच खाऊन घेऊ आणि बस निघू मग. हो घेऊन घ्या हो, कितीले म्हणते तर घेऊन घ्या.
तीस रुपये म्हणते, तीस रुपये.
ठीक आहे ना, चालते ना, घेऊन घ्या चार ताटं. आणि या ना इकडे, आता तिथं जागा बी नाही ना, आम्ही आलो असतो तिकडे तर तिथं तर आणा इकडे, इकडेच आपण उभ्या उभ्या खाऊन घेऊ पटकन आणि चला मग निघू. श्रावणचे बाबा पहा मी तुम्हाला आता सांगतो, मग वेळेवर म्हणून सांगितलं नाही, मग घ्यान डब्बा उचला ना चालले जाण, मी बोलून जाईन, मग म्हणून सांगितलं नाही, मग म्हणून घरी होतो तर कोण नाही सांगितलं, तर आता सांगतो सांगतो तुम्हाला.
सांग ना तर बापा, काय सांगतो तो.
दुपारी शांताबाईचा फोन येईन तर मी जाईन.
कुठं जाशील? आणि शांताबाई तुला फोन कायले करन? हा
घाटल्यावर केले जाईन मा आईच्या घरी, मा वहिनीची तब्येत खराब आहे म्हणते तर पाहायला जाईन, आणि शांताबाई तिकडूनच येईन. ते अमरावतीत पोहोचले का मला फोन करन का मी अमरावतीत पोहोचली म्हणून, आणि मग इकडून मी जाईन तर सांगून देतो तुम्हाला जाईन म्हणून. तर कदाचित रात्रीचं येणं होईल तर येईन, नाही येणं होईल तर राहून जाईन, उद्या सकाळी येईन मग.
हम्म जास्त तब्येत खराब आहे का तुझ्या वहिनीची? हम्म
हो जास्तच आहे म्हणते, म्हणजे डोक डोकं दुखते म्हणते, डोकं दुखता दुखता बा चक्कर येऊन पडली होती म्हणते, तर तसंच आहे, बाकी ठीक आहे म्हणते, आता चांगली आहे म्हणते, तर पाहून येऊन जातो म्हणलं.
जाय बुवा, ये पाहून. आता मी तुले म्हणा नको जाऊ, तू तू म्हणशील अगं मा वहिनीले पाहायला जाऊ देत नाही काय, असं नाही काय, तसं नाही काय, दहा गोष्टी मला सांगशील. त्याच्यापेक्षा जाय बुवा, चालली जाय. मग आजचा रातचा स्वयंपाक मग रातचं कसं करू मी मग?
तर करून ठेवून देतो ना मी रातचं, मस्त भाकरी बनवून ठेवून देतो दोन, आणि बेसन बनवतो, होऊन जाते. नाही आणि भाकर बेसन तर शिळे चांगलं लागते, कांदा घेऊन घेतो कांदा आणि भाकर ना बेसन बस जमोजा मस्त.
बरं तसं करजो मग, मस्त दोन भाकरी आणि मिरची तोडून ठेवतो हिरवी जराशी, आणि तिखट वखट बनवतो बेसन. हं?
हो मस्त बनवून ना, मस्त तिखट वखट बनवून मस्त पतलंस, आणि मिरची बी तळून ठेवून पाच सहा जमते तुमचं. उद्या सकाळीच तर आम्ही येतोच म्हणा, उद्या सकाळीच काही राहत नाही, आज येणं झालं तर आजच येतो, आणि नाही येणं झालं तर मग उद्या सकाळी येईन. काय बिस्किट पाहिजे तुला? दूध ना बिस्किट देतो तुला, थांब.
दे कांता याले गरम करून दे जरासं, सर गरम करून दूध बिस्किट दे, मग बनव.
हो भात देतो आता त्याला दूध ना बिस्किट.
दूध पोळी खावाचं शिकव आता त्याले, दूध बिस्किट बरोबर नाही. हा आता दूध पोळी.
हो तुला बिस्किटच देतो थांब.
हम्म चला मग मामीजी मामाजी, चला निघतो, येतो. हो जवाई बापू हो, हळूहळू गाडी चालवा. हा हळूहळू, एकदम सुरक्षित हळूहळू चालवतो. दोन घंटे लागायचे चार घंटे लागन अशी हळूहळू चालवतो मामीजी मामाजी गाडी मी, काही पाहूच नका तुम्ही.
अ, एवढंही हळूहळू नको चालवा म्हणा जवळ बापू, का दोनच्या ठिकाणी चार चार घंटे लागून, पण थोडंसं व्यवस्थितच चालवा, थोडीशी हळूहळू चालवा. हो हो मामाजी ठीक आहे.
गौरी पाय, आता इथं जसं खाण्यापिण्यावर ध्यान दिली ना तसं खाण्यापिण्यावर ध्यान दे. हं? आपल्या दवा गोळ्या नाही खाल्ल्या तरी चालते, पण आपलं खाणं पिणं डटके पाहिजे आता. हा आता तुले दोघाच्या दोघाचं खावा लागन तुले, दोघाचं. हा भूक लागली का खाऊनच घ्यावा, भूक लागली का खाऊनच घ्यावा असा विचार नाही करावा का आता आता ते एकच घंटा बाकी आहे तर एक घंट्यानं स्वयंपाक झाल्यावरच जेवण मी नाही, थोडंसं तरी काही एक पोळी अर्धी पोळी खाऊनच घ्यावा आणि मग काम करा, असं कर. हा खाण्यापिण्यावर ध्यान दे फक्त, कमजोर नाही राहिली पाहिजे डिलिव्हरीच्या टायमात. हो ना आई ठीक आहे ना, या वेळेस मला धकूनही खूप राहिलं, पण आई खातो मी या वेळेस, खाऊन राहिली. हिच्या वेळेस तरी लागन तर जास्त खाऊ नाही, पण आता खाऊ राहिली मी, दोन दोन वेळा भूक लागते मुले, आता टेन्शन नाही आई, खातो. जवळ बापू तुम्ही बी थोडस तिच्या खाण्यावर ध्यान ठेवा.
मी कसा ध्यान ठेवू मामीजी, मी आपला सकाळी उठला, नाश्ता केला, अंग धुतलं, टिफिन घेतो ना आपल्या कामाला जातो. दिवसभर हेच घरी राहते, हिचंच करणं, हिच्याच हातचं करणं, हिच्याच हातचं खाणं. हा करावं ना खावा, जे वाटते ते करावं ना खावा. आता मी हिच्या जेवणावर ध्यान देवाले बसन तर काम कधी करू मी? चोवीस घंटे मला हिच्याच मागं लाग राहावं लागन मग.
नाही जवळ बापू, मा म्हणण्याचा अर्थ तसा नाही का तुम्ही तिच्या मागच राहा, पण आणून देत जा तिने. तिनं म्हणलं मला हे पाहिजे, तिले ते आणून द्यायचं. हं? फल फ्रूट, हिरव्या भाज्या, ड्राय फ्रुट्स, असं नारियल पाणी, असं तसं चांगलं आणायचं आणि तिले म्हणायचं घे खाय. खाणं मग तिच्या हाती आहे, तुमच्या हाती आणायचं फक्त.
हो त्याचं काही टेन्शन नाही, आणून देतो मी, ते म्हणन ते आणून देतो, जे म्हणन ते आणून देतो तिले. बरं मग ठीक आहे, निघतो मग. मामीजी मामाजी चला मग, आई बाबा बी घरी नाही तर लवकर गेलेलं बरं, वावर बी पाहा लागन, बैलही आहे, म्हशी आहे. बरं बरं जवाई बापू ठीक आहे, निघा.
आणि बाई गौरी पोचली का फोन करजो. हं? पोचलं म्हणून. हो आई ठीक आहे, करन ना फोन.
तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे, तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे, सुबह पहली सुबह पहली गाड़ी से घर को लौट जाओगे.
काय होय वा, भल्ले गाणे येऊन राहिले तुम्हाला? हा परदेशी परदेशी, हा काय होय आता ह्या वयामध्ये हे असे गाणे म्हटल्यापेक्षा देवाचं नाव जपत जाना, देवाचं, हा देवाचे गाणे म्हणत जाना.
हम्म आता जे मनात आलं तेच गाणं होटावर आलं बा. हा मनावरच होटावर येते, आता होटावर आलेलं गाणं दिलं बा बोलून. आता एवढा विचार नाही केलो की देवाचं होय का कायचं कोणाचं गाणं होय तो. तर विचार करून म्हटलं तर आपण म्हणतो देवाचं गाणं, तर विचार नाही केलं काही नाही, मनात आलं दिलं बोलून. आता देवाच्या टायमाला देवाचं बी म्हणतो ना, ना हे कधी कधी गुणगुणा लागते, काय होते त्याले.
बरं ठीक आहे, तुमचं मन तुमचं तोंड, बोला काही बोला, पण एवढा उशीर कसा लागला आज तुम्हाला वावरातून येवाले? नाही तर एका घंट्यात जाताना वापस येता, आज तर दोन चार घंटे लागले, कुठे गेले होते? हा?
अरे ते आपले बैल नेऊन बांधलो आणि मग घरी आलो आणि ते रामदास भाऊचे बैल नेऊन बांधलो वावरात, त्याला पाणी पाजून दिलो, चारा टाकून दिलो. मग अजून घरी आलो आणि त्याची म्हैस होती, त्या म्हैसीले पाणी पाजलो, चारा आणलो, चारा तिथंच होता, चारा दिलो टाकून. मग टाइम नाही लागणार. अजून वावरात गेलो, मग अजून वावरात गेलो, मग आपले बैल चारले जराशे, उपाशी होते, थोडंसं फिरो फारो केलं इकडे दुरे धारे, चरले जराशे, फुकले जराशे, हा, घरी आलो मग.
हम्म हो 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 गड्या, रामदास भाऊन सांगितलं होतं ना. आणि गोल्या येवाचाच आहे वाटते ना?
हो येवाचाच आहे बुवा, ताला लागला आहे.
येईनच आता. आणि मग संध्याकाळी तर तोच आणा ना त्याचे बैल. तुम्हीच जाण का संध्याकाळी त्याचे बैल आणाले?
रामदास भाऊ येते संध्याकाळपर्यंत. सकाळचाच फोन आला होता, झालं म्हणे दर्शन, मस्त झालं म्हणे दर्शन म्हणे, आता निघतो म्हणे गावाकडे म्हणे, संध्याकाळपर्यंत पोहोचून जाते.
मग काही तर फिकर नाही. बरं.
आता उभीच राहायची का? आता आलो तर आता कर ना आता कामधंदे करणं घरचे, पाय ना जरासं स्वयंपाकाचं घे.
कामधंदे कोणते कामधंदे? कामधंदे झालेच आहे, काही नाही करायचं. आणि तुम्ही कुठे गेले होते? आले ना बस.
मी कोठ्यात गेलो होतो, म्हटलं म्हशीले चारा पाणी करतो, बैल नेऊन बांधतो वावरात, पण बैल नेले बाहेर वावरात कोण नेले तर, आणि म्हशीने पाणी पाजला, चारा चाराही दिला, मग गम आहे म्हैस बी.
रमेशच्या बाबानं नेऊन बांधले गोल्या वावरात बैल तुयेवाले, आणि म्हशीले चारा पाणी केला.
अरे काकू हो का, काकाजीनं नेऊन बांधले का बैल? असं मले आई म्हणे घरी जाय म्हणे लवकर, आम्ही दोघंही घरी नाही म्हणे, बैल गिल बांधले असेल तर वावरात नेऊन बांधतो म्हणे, चारा पाणी करतो म्हणे. तर आलो बा आम्ही सकाळी सकाळी लवकरच घरी, कोठ्यात पाहतो तर बैलही नाही, आणि म्हशीले चारा पाणी केलं, मग गम आहे म्हैस बी. म्हटलं कोण केलं मग?
तू आई बी जराशी कनी याद भुलीच आहे गोल्या. आता जावाच्या वेळेसच मले सांगून गेली आणि यायले तुझ्या काकाजीले सांगून गेली तू आई का तुझे बाबा बी आलते का आम्ही चाललो गोल्या सासरवाडीत आहे, तर उद्या येईन गोल्या, तर सकाळी बैल वावरात नेऊन बांध आणि म्हशीले चारा पाणी कर जा. तर यायनं केलं. आणि तुला सांगितलं का अजून?
हो म्हणे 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 आई तशी, मग मला माहित नाही बुवा, असं नाही सांगितलं आईनं का म्या आम्ही बा काकाजीला सांगून ठेवलं म्हणून.
मग काही हरकत नाही, आता विठ्ठलाचं ओढ लागली ते आईले बी, जिकडे गेले तिकडेच राहते तुझी आई बी. हा तुझी आईले बी भली यात भुली झाली आता तुझी आई बी. बरं आताच आले का तुम्ही?
हो काकू आता चालू झाले पंधरा मिनिट.
तुझी आई बाबा बी आजच येते. आलता येईल फोन आलता सकाळीच चालता म्हणे त्या काकाजीले फोन का बा आजच येऊन राहिले म्हणून. येते आज संध्याकाळी येते ते.
असं असं हो काय काकू, चांगलं आहे मग.
गौरी काही लागलं तर सांग, मी घरी जाऊ. हं? आता मी घरी जाऊ. आता पुष्पाची डिलिव्हरी झाली ना, पोरगी झाली सांगितलं तुला माहित आहे काय? हो सांगत होते आई, सांगत होते एक वेळा की पुष्पा ताईले पोरगी झाली म्हणून. पाय पुष्पाले काही तकलीफ नाही झाली, घरून पोट दुखलं आणि दवाखान्यात नेलं, बाट अर्ध्या घंट्यात डिलिव्हरी झाली तिची दवाखान्यामध्ये. काही जास्त त्रास नाही, जास्त दुखलं नाही, काम करत राहिली, झालं होत वरी काम करत राहिली ते. तू बी तशीच कर, हा कामाला आळसपणा नको करू, काम करत राह तर तुला बी हलकं जाईन डिलिव्हरीच्या टायमाले. हो काकू करतो ना मी, करतो मी. आता आईच्या घरीच नाही केले, थोडेसे कमी काम होते, पण आता आले नाही इथं तर मी करतो ना काम. हो करत जाय, काम करत जाय. मग अजून मग डिलिव्हरी झाली म्हणजे तर मग आरामच आहे, एक महिना दीड दोन महिने नाही.
आपल्या स्वतःसाठीच करतो आपण, काही दुसऱ्यासाठी नाही. हा स्वतःलाच आपल्याला तकलीफ नाही झाली पाहिजे. चल ठीक आहे मग, मी शांताबाई सांगून गेली का बा पाहिजे म्हणे गौरीले येईन म्हणे, लक्ष ठेवजो म्हणे, म्हणून मी आले आले काय बा म्हणून. बरं काही काम पडलं का सांगतो मला, मा नंबर आहे ना तुझ्याजवळ, फोन करून द्यायचो मला. हो काकू ठीक आहे ना. गोले चल आता टेन्शन नको घेऊ, आता राह घरी आरामानं आणि संध्याकाळचे बैल घेऊन येतो लागन तर वावरातून.
हो काकू ठीक आहे ना.
गौरी काही आली आताच आली काय? नाही कांता मावशी, मी झाले आता एक घंटा झाला आली तर. बरं तेच बापा मी पाहिले आली. जेवली गिवली, स्वयंपाक केली काय का तू आईनं शिदोरी दिली? जेवण करूनच आलो आम्ही मावशी. मग आम्ही आणि घरी आल्यावर बी मग नाश्ता बनवला, चहा बनवला, पापड तळले होते आणि बस आता रातचा स्वयंपाक करा लागन. बरं काही असलं तर सांग मले. हं? फोन नंबर आहे ना मा, मी घरीच आहो आता, थोडा वेळच घरी याव मी. मग जर त्या सासूचा फोन आला तर मला जावं लागन. कुठं मावशी? घाटलाड केली आहे माईच्या घरी. आमच्या वहिनीची तब्येत खराब झाली म्हणते ना, तर तिला पाहाले तिकून शांताबाई बी तिकून डायरेक्ट तिथंच येते म्हणते, आणि ते अमरावतीत आली का मला फोन करन, तू येऊन जाय म्हणून मला फोन केला का मग मी बी इथून चालली जातो, तर पाहाले पाहाले जातो म्हणतो. असं काय मावशी, खूप जास्त तब्येत खराब आहे का तर मामीची? काय झालं त्याला? नाही नाही काही जास्त तब्येत नाही खराब आहे, काय डोकं दुखते डोकं दुखते म्हणून पडली होती काय चक्कर येऊन, तर काही नाही नवा दवाखान्यात नेलं होतं डॉक्टरनं नॉर्मल सांगितलं म्हणते, पण तरी जरासं जाऊन पाहावं अशी म्हणतो, तर श्रावण मी जाईन. आणि मावसाजी? ते नाही, त्याचं काम आहे, गेले ते कामाले, ते नाही येणार, ते घरी राहते. मग मावशी मग रात्री तुम्ही येणार नाही तर मग मावसाजीचं बी जेवण बनवा लागेल काय मला मग? नाही नाही काय ले त्याचं जेवण घेऊन नको बनवू तू बापा, तू तू याच बनव. हा तू याच तुला भारी आहे, मी त्याच्यासाठी बनवून ठेवलं, मी भाकरी बेसन बनवून ठेवलं मी त्याच्यासाठी. असं काय, त्याच्यापेक्षा मी बनवून ना ताजं ताजं, आता एका माणसाचं बनवायला काय तकलीफ होईल, आणि जेवायला घरीच बनवून घेईन. नाही नाही गौरी राहू दे, तू काही नको बनवू, काही नाही. तसं बी कधी त्या मावसाजीले शिळा भाकरी आणि शिळा बेसन लय आवडते, खातीन ते. थांब गौरी फोन आला शांताबाईचा होय का काय तर. हॅलो हॅलो कांता, आम्ही पोहोचलो म्हणतो अमरावतीत पोहोचलो. असं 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 पोहोचले काय अमरावतीत? आता कुठे आहे तुम्ही तर मग? आता जमतेम गाडीतून उतरलो आणि रेल्वे स्टेशनवरच आहो. आता डेपोत जाईन आता, आणि डेपोतून लाल एस टी पकडून आपलं घाट लाडके तू निघून जाय ना घरून. येतो ना? हो येतो ना हो शांताबाई, येतो ना मी. आता मी तुझ्या घरीच आहे. गौरी आली मला दिसली तर मी तिची विचारपूस करायला आली. असं असं आले काय ते? हो ठीक आहे मग ये मग, आम्ही आई बाबा तुझ्या भाऊजी पोचतो आम्ही घाटलाडकीले, ये मग तू बी. हा जवाई बी येतात काय? नाही ते नाही येत, ते तर गेले कामाले, मी एकटीच येतो श्रावणले घेऊन. ठीक आहे मग ये मग.
हो ठेव, ठीक आहे. हो ये मग ये. शांते काय फोन मध्येच लागली गड्या या पोरगी, आल्याबरोबर उतरल्याबरोबर कोणाला फोन लावली तर? हा इथं जवळ बापू काय म्हणून राहिले ते नाही ऐकत काही नाही, बस फोन कानाला धरून घेतला बस झालं. आई कांताला फोन लावला ना तू, आई कशी करतो काय म्हणते आता, काय म्हणता हो गोल्याचे बाबा? मी कांता संग बोलून राहिली होती ना.
आता कांताले कायले फोन लावली तू? एवढं जरुरी होतं का कांताले फोन लावणं? तर घरी जाऊन भेटूनच घेती. तर खूप दूर राहायचं का दुसऱ्या गावी कांता?
अहो तर ते येतो म्हणे शोभाले पावाले म्हणे, आता तुम्ही अमरावतीत आले म्हणजे मला फोन करजो म्हणे, मी घरून निघतो म्हणे. मग म्हणे मी म्हणून मी तिला फोन केला तर ते घरून निघते आता घाटलाडकीले येवाले. आपण इकडून चला आता डेपोवर आणि सीधा घाटलाडकीची गाडी पकडून घ्या डेपोवरून, चला घरी. पण जवळ बापू पाय ना काय म्हणते, काय म्हणते, काय म्हणता हो?
मी म्हणतो आता कायले घाटलाडकीले चालतं आता? आता काय घाटलाडकीले जावाचं काम होतं काय? काम आहे काय? जे आपलं जे दर्शन होतं पंढरपूरचं झालं, आलो ना, आता आपल्या घरी चाल. आता मामाजीले मामीजीले घाटलाडकीच्या गाडीत बसून देऊ आणि आपण आपल्या गावाले चाल. आता आता घाटलाडकीत जाऊन काय करतो तू आता, असं म्हणतो मी. आपण इथून आपल्या गावाला चाल, मामीजी मामाजी त्याच्या गावाला जाते.
अहो पण गोल्याचे बाबा शोभाची तब्येत खराब झाली म्हणते ना, म्हणून तर आपण आलो, नाही तर शांतुल्यानं आई बाबाच गेले असते. तर शोभाची तब्येत खराब झाली तर जरासं नाही निदान तर तिला पावाले तर जाऊ म्हणतो. हा दोन घंट्यासाठीच जाऊ, तिले पाहून भेटून हालचाल विचारून मग येऊन जाऊ अशी म्हणून राहिली मी, नाही तर काही काम नव्हतं.
आता काय अजून आता पाहिलं मामीजी लय जास्त खराब आहे का तब्येत?
नाही नाही जवळ बापू काही जास्त तब्येत खराब नाही तिची, थोडासा चक्कर आला होता, पडली होती, भोय आली होती तिने बस. डॉक्टरनं तर सगळं नॉर्मल सांगितलं, ठीक आहे.
मग पाय ठीक आहे म्हणते, मग तू जाऊन आता पाहून काय करतो? हा शांते,
तरी थोडंसं भेटून तर घेऊ, नाही निदान थोडंसं तर भेटून घेऊ, बोलून घेऊ. नाही इथून आपल्या गावाची गाडी पकडल्यापेक्षा चला ना सीधा घाटलाडकीलेच चला, चौघही जण, आई बाबाले बी सोडून देणं होते, हं? भेटणं बी होते शोभाले. चला आता मी फोन केला, आता कांता निघते आता घरून आणि ते येईन मग मी घरी जाऊ का काय म्हणून मग मध्ये ते हा पानसटच आहे म्हणून शांताबाई मला सांगली ना तू नाही आली. चला आता चला, जास्त नाही रातभर नाही थांबू, थोडंसं थांबू आणि रात होय काय होय निघून जाऊ आपल्या गावाला, आपल्या घरी येऊन जाऊ. चला
चला जवळ बापू चला आता, चला बरं आता चला गावले चला आता. हा चला, कोणत्याही मिसानं येणं होते जवळ बापू, तसं कुठं येणं होते काय? तसं आपण निघतो काय घराच्या बाहेर, कामच नाही आपल्याला सरत. चला आता चला बरं, चला आता गावले चला.
हो जवळ बापू चला आता गावले चला तुम्ही. हो चला बरं गावले चला आता.
बरं बुवा ठीक आहे, चला चला मग डेपोवर चला, तिथून पकडून घेऊ गाडी पटकन.
चाल मग मी चालली, लक्ष ठेव, काय लागलं तर सांग. हो गीता मावशी ठीक आहे ना.
अरे बापरे, पहिले गंगा काकू आल्या, मग अं, मावशी आल्या, आता गीता मावशी. गीता मावशी तर कधी नाही येत, आज कशा काय आल्या बाबा. आणि सगळे म्हणतात पाय सांग चांगली राय खाय पे. बाबा बाबा पुरं गाव याची माई चिंता करायला लागला. आता बसतो बाबा जराशी, लय वेळची उभी उभी जाऊ.
गौरी आली काय?
हो विमला काकू आले ना, आजच आले. आता झाले मला चार घंटे आली तर.
बरं सगळं ठीक आहे? स्वयंपाक बी केली, जेवली? आणि आराध्या कुठं आहे?
ठीक आहे ना काकू, सगळं ठीक आहे. अं, जेवण जेवण केलं मी, आराध्या झोपली आहे.
बरं ठीक आहे. तर पाय मग लक्ष ठेवा, काही असलं तर सांग मले, मी घरीच आहो. काही बी काम पडलं तर सांग मले, मी घरीच आहो, पूनम बी घरीच आहे. हं?
हो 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 विमला काकू, मी सांगतो ना काही बी अडचण आली का.
हा ठीक आहे मग, हं, चालली मी.
हो काकू. अरे बापरे.
गौरी आली काय व?
हो आले ना मुन्नी काकू, आले मी मगाशीच आले, सकाळीच आले दहा अकरा वाजता.
आली काय? हा तब्येत गिब्येत चांगली आहे?
हो चांगली आहे तब्येत गिब्येत.
हा आणि काही असलं तर सांग, संकोच नको करू. शांताबाई घरी नाही आहे. हा काही बी झालं आपल्याला थोडंसं काही वाटलं, काही अडचण वाटली तर मला सांग, मी घरीच आहो. हा
हो काकू, काही अडचण असली का सांगन ना मी.
बरं ठीक आहे. तशा येईनच म्हणा शांताबाई, आज नाही तर उद्या, उद्या परवा येईनच शांताबाई. पण शांताबाई घरी नाही म्हणून आता काही अडचण आली काही झालं तर मला सांग. हा
नाही काकू, आज येऊन राहिले ना आई बाबा, आज येऊन राहिले.
असं काय आज येऊन राहिले का? फोन आलता काय?
हो फोन आलता, आज येऊन राहिले.
हा मग काही टेन्शन नाही, शांताबाई आली का काही टेन्शन नाही.
हो ना काकू, काही अडचण असली का सांगतोच मी.
बरं ठीक आहे.
अजून कोणी बाकी आहे का बापा विचारपूस करायला येवाले?
आली काय व गौरी?
अं, या ना पार्वती काकू, मी आले ना, सकाळीच आले मी, अकरा बारा वाजता आले मी.
हम्म असं. अं, गोल्या गोल्या कुठं गेला?
आहेत ना ते, आता त्याला कामाला नाही जावं लागला तर नाश्ता करून झोपले, आराध्या बी झोपली.
बरं ठीक आहे, तू आराम करत जाय गौरी. हा जेवढा होते तेवढा आराम करत जा, आपलं काम बी करत जाय ना आराम बी करत जाय. हम्म नाही तर कोणी म्हणते नॉर्मल डिलिव्हरी झाली पाहिजे म्हणून काम करत राहा लागते, काम करत राहा लागते म्हणतात, पण आराम बी जरुरी आहे तेवढाच, जेवढं काम तेवढा आराम बी पाहिजे, आराम बी करत जाय. हा नाही काही तर दिवसातून दोन तीन घंटे तरी आराम करत जाय, कामं झाले का?
हो ना काकू, करतो ना, आराम बी करतो मी, काम झाले का.
ठीक आहे, अजून दोन दोन घंट्यानं थोडं थोडं खात राहा.
हो खातो मी काकू, मी खातो मी.
हम्म चांगलं आहे. शांताबाई असली का टेन्शन नाही, आता शांताबाई नाही म्हणून आता थोडस लक्ष ठेवा लागते त्यावर. काही अडचण असली का सांग. हा
हो ना काकू, काही अडचण असली का मी नक्की सांगन.
हम्म चल मग ठीक आहे, आराम कर.
हो काकू ठीक आहे ना. अरे बापरे, आज जाते वाटतं पुरा दिवस माझी देखभाल करण्यातच, विचारपूस करण्यातच, उभ्या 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 उभ्या. अरे बापा रे, अजून कोणी बाकीच आहे का बाबा येवाचा? नाही तर अजून जावा मी आराम करायला आणि अजून यावा कोणी, अजून उठून मग अजून डिस्टर्ब.
गौरी, काऊन तू काय पागल झाली का गौरी? हा, माझी झोप बी चालली गेली, तू इथंच काऊन उभी आहे इथंच? आ लय वेळची इथंच उभी उभी आहे काऊन? काय झालं तुला? बसता नाही येऊन राहिलं का? झोपता नाही येऊन राहिलं का?
गोलेजी तुम्ही सांगा, मीच थकून गेली खुद उभी राहू राहू गोष्टी करू करू, आणि मी झोपू कशी, आराम मी कशी करू?
गोष्टी करू करू कोणासंग गोष्टी करून राहिली तू? इथं तर कोणीच नाही आहे, घरी तर कोणीच नाही आहे, आई बी नाही आहे. तू गोष्टी कोणासंग फोनवर तू आई संग करून राहिली काय? अरे झालं असं ना, आता मग बोलजो. आता एवढे दोन महिने राहिली तरी मनच नाही भरलं काय बा? अजून फोनवर घंटा घंटा उभी राहून गोष्टीच करून राहिली काय?
तुम्ही तर बस कोणतीही गोष्ट झाली का माईवरच लोटता. माई सांग थोडी फोनवर नाही गोष्टी करून राहिली मी, गावातल्या बाया सगळ्या एक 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 विचारायला येऊन राहिल्या मला, अं, आली का गौरी, कशी आहे, आणि मला काही अडचण आली तर सांग मला, असं तसं. उम, आराम बसायला नाही भेटून राहिलं मला.
गावातल्या बाया म्हणजे कोणत्या? ते पूनम वहिनी, धनश्री वहिनी आणि ते कल्पना वहिनी, पुष्पा वहिनी ह्या काय?
नाही, बिमला काकू, पार्वती काकू, गीता काकू, मुन्नी काकू ह्या.
असं असं.
गंगा काकू तर तुमच्या एकटाच आल्या होत्या. गंगा काकू आल्या आणि मग आपण नाश्ता पाणी केला, तुम्ही झोपा चालले गेले. मग मावशी आल्या, कांता मावशी, आणि मग कांता मावशी गेल्या. थोड्याच वेळानं आता म्हणलं आराम करतो जरासा, गीता मावशी आल्या. मग पाच दहा दहा मिनिटांनी येणं चालूच आहे, दहा दहा मिनिटांनी येणं चालूच आहे, आणि तुम्ही म्हणता आराम नाही, उभी जा.
गौरी
पा कमला काकू बाकीच होत्या, पा आता कमला काकू आल्या, आता पंधरा वीस मिनिट त्याच्या संग बोलायला लागेल मला.
बोल बा तू बोल, मी जाऊन झोपतो.
तुम्हाला कामच कोणते आहे?
आली काय गौरी?
हो कमला काकू आले ना मी, बसा ना तुम्ही, चहा मांडतो.
नाही नाही, चहा की नको मांडू, मी विचारपूस करायला आली. तुझी कशी काय तब्येत पाणी, जेवली जेवली? काही परेशानी, काही तकलीफ गिपलीफ नाही ना?
नाही नाही काकू, काही तकलीफ नाही मला, काही परेशानी नाही. अं, जेवली जेवली मस्त. हो.
तेच बापा चांगली राय, शांताबाई घरी नाही म्हणून. हा आता शांताबाई असली तर मग काही टेन्शनच नाही. तर काही अडचण असली, काही थोडंसं वाटलं तर सांग. हा फोन नंबर तर आहेच ना तुया, तुया जवळ मा मा फोन नंबर करून फोन करून दिला.
हो काकू आहे मा याच्यामध्ये, मग फोनमध्ये सर याच्याच नंबर आहे. तशी काही अडचण असली ना तर मी नक्की तुम्हाला सांगतो.
हो सांग. हा चल मग, काही खावायचं की आहे का तुला? कायच्यात काही मन आहे का? आणून देऊ का बनवून?
नाही नाही काकू, काही काही नाही खावायचं मला, काय याच्यातच मन नाही. आता मी माईच्या घरी राहिली ना एक महिना, आईनं सगळं चारलं आणि सगळं जे ज्याच्यात मन गेलं, ज्याच्या मा तोंडातून काढल्याबरोबर आईनं बनवलंच पाहिजे, नाही तर आणलंच पाहिजे. आता काहीच नाही खावायचं मला.
आ, ठीक आहे. नाही काही खावायचं असेल तर सांग, आणून देतो मी, बनवून आणतो मी.
खरंच काही नाही खावायचं आहे काकू, काहीच नाही.
बरं ठीक आहे मग, चाल मग. हा लक्ष ठेवा.
हो काकू ठीक आहे. हम्म. अरे बापरे, झालं बापा, का अजून कोणी येते? विचारपूस करता करता तर माझी तब्येत खराब करून टाकली, माझे पाय दुखून गेले उभे राहू राहू, एका मागं एक, एका मागं एक.
<laughs>
काय तुम्ही दातकडं काढून राहिले वा? मस्त आराम केला ना, नाश्ता करून ना.
मग पाय ना गौरी, नशिबान आहे तू. पुरं गाव तुया तू फिकर करते, पुरं गाव तुझी चिंता करते, पुरं गाव तुया अं, तुझी काळजी घेते. पाय आणि ते कोणाच्या आहे ना, माईच्या आहे ना. मग माई आई आहेच तशी व्यवस्थित, स्वभाव चांगला, कोणाच्याही कामी पडते. तर माईच्या कामी तर पुरं गाव पडते, पुरं गाव धावून येते. पाय आईनं सांगितलं असं.
आईनं सांगितलं असं पाय जावं, लक्ष ठेव जावं जरासं, गौरी येते आज, मी नाही म्हणून. आता पाय सगळ्या जणी एक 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 तुला विचाराले.
हो ना, बरोबर आहे ना. आईचा स्वभावच तसा आहे, मन मिळाव. तर आई सगळ्याच्या कामात धावून जाते, तर आईच्या कामात पण नाही धावणार. हा, जो कामी पडते त्याच्या कामी सारेच पडते. पण आता तुम्ही इथं थांबा बा बोलायची, आता मला आराम करू द्या जरासा, बसू द्या मला. आता कोणी आलं ना तर झोपली आहे म्हणा ते म्हणा.
अरे गौरी गौरी, मी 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 चाललो बाहेर. मी मी नाही राहत इथं उभा. मी का तुझ्या बॉडीगार्ड होय का तुझ्या इथं सैनिक होतो उभा राहू मी?
बाहेर जाऊ नका आता सांगतो तुम्हाला. हा, मी आई आला म्हणजे नाव सांगा तुमचं. हा, उभे राहा तिथं, बसा सोफ्यावर, बसा सोफ्यावर, झोपा. कोणी आलं तर सांगा का आराम करून राहिली म्हणून.
हट एकाच मा भेन तो मावरच आलं.